पोटगीची केस दाखल केली. हो, भगवान बाबांनी कोणत्या स्त्रीकडं ओ वर नजर करून पाहिलं सुद्धा नाही, वाकडी नजर तर सोडावं. त्या भगवान बाबांवर पोटगीची केस. पण भगवान बाबा केसला दाखल झाले. त्या ठिकाणी मध्ये न्यायाधीश बसले, साईडला वकील आहेत आणि वकिलांचा तरी काय असतो, द्या पैसे घ्या तारीख, द्या पैसे घ्या तारीख. होय महाराज, लागले की हसायला. वकिलांचं ते कामच असतं, आपल्याला माहितच असेल. होय भरत काका, ते कामच असत
त्यांचा वकील कोर्स चालू आहे आता.
असं. वय काय महाराज, अहो ह्यांना लबाडीचा धंदा सोडायला लागला, आपणच गेला. काही नाही, तुम्हाला ऑल the best. गणरायाच्या कृपेने तुमचं चांगलं होईल. वकील मात्र लबाडच बोलतात असं पण नसतं बरं का. वकील खऱ्याची केस घेऊन खरं सुद्धा बोलू शकतो, पण खऱ्याची केस घेते आणि पैसे मागत, काय करावं वकिलांना पण. अहो म्हणजे त्या ठिकाणी देखील वकील आहे. एकीकडे सुंदर स्त्री उभा आहे, एकीकडं भगवान बाबा उभा आहे. आणि त्या ठिकाणी त्या न्यायाधीशाने भगवान बाबांकडे बघितलं, कुठं तरी आपण निर्दोष आहोत ही भावना कळली. त्यामुळे त्यांनी त्या सुंदराला प्रश्न विचारायला सुरुवात केली. का हो बाई, तुमचं नाव काय? सुंदर आहे. तुम्ही बाबांना ओळखता? हो. अहो पोटगीची केस दाखल केली, ओळखतेच. आणि बऱ्याच दिवस झाले मी त्यांना ओळखते, आम्ही जवळच राहतो. आणि असं म्हटल्यानंतर त्यांनी विचारलं असं, बरं मग आम्हाला सांगा की बाबांच्या कोणत्या पायाला सहा बोट आहे? ती बाई गोंधळली, इकडं तिकडं बघायला लागली. शेवटी ती रडायला लागली आणि सांगितलं, अहो मला जेलमध्ये टाकू नका, मला दुश्मनांनी हे करायला लावलंय. परंतु काय संतांचं मन मोठं, काय सुविचारू, त्यांनी एवढी पोटगीची केस आपल्यावरती दाखल केली तरी म्हणाले, अहो ही बाई निर्दोष, पैसे देऊन सांगितलं हिला काही करू नका. एवढा संतांजवळ सुविचार असतो. ज्ञानोबा देखील सांगतात लोकांना, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका आणि संत तेथे विवेका असणे के जय. म्हणजे ज्या ठिकाणी चंद्र